निवडणूक लागल्यानंतर मला शेवटच्या दिवसात कोणी फसवायचा प्रयत्न केला तर तो माझ्या टार्गेटवर असेल हे लक्षात ठेवा. शेवटच्या 10 दिवसात माझ्यासोबत खांद्याला खांदा लावून काम करायचं आणि त्यानंतर कोणी वेगळा निर्णय घेतला तर मग त्याच्या प्रभागात माझा मुक्काम असणार आहे, त्याचा करेक्ट कार्यक्रम करणार, अशा शब्दात काँग्रेस नेते आमदार satej patil यांनी ऑन रेकॉर्ड शहरातील काँग्रेस कार्यकर्त्यांच्या निर्धार मेळाव्यात पक्ष सोडणाऱ्यांना इशारा दिलाय. satej patil यांच्या या विधानानं आता ते चांगलेच ऍक्टिव्ह झाले असल्याचं दिसून येत आहे. पण satej patil म्हणजेच बंटी पाटील यांनी हा इशारा नेमका दिला म्हणजे एक प्रकारे धमकीच दिली आहे का? हा संपूर्ण विषय नेमका काय तेच सविस्तर पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. सर्वात आधी तर बंटी पाटील यांनी नेमकं काय म्हटलंय ते सांगते. अनेक जण पदासाठी दुसऱ्या पक्षात जात आहेत, मला त्याचं वाईट वाटत नाही. माणसं येतात आणि जातात, पण माणसं तयार करणारी फॅक्टरी हा बंटी पाटील आहे, त्यामुळे मला काही फरक पडणार नाही. ज्यांना मोठं केलं ते जातात, हा अनुभव मला अनेकदा आलाय. तुम्ही एकनिष्ठ म्हणून काँग्रेसच्या मेळाव्याला आला आहात, ज्यांना निर्णय घ्यायचा होता त्यांनी घेतलेला आहे, ज्यांना निर्णय घ्यायचा त्यांनी घ्यावा. पण निवडणूक लागल्यानंतर मला शेवटच्या दिवसात कोणी फसवायचा प्रयत्न केला तर तो माझ्या टार्गेटवर असेल हे लक्षात ठेवा. आणि शेवटच्या 10 दिवसात माझ्यासोबत खांद्याला खांदा लावून काम करायचं आणि त्यानंतर कोणी वेगळा निर्णय घेतला तर मग त्याच्या प्रभागात माझा मुक्काम असणार, त्याचा करेक्ट कार्यक्रम करणार, अशा शब्दात काँग्रेस नेते आमदार satej patil यांनी शहरातील काँग्रेस कार्यकर्त्यांच्या निर्धार मेळाव्यात पक्ष सोडणाऱ्यांना इशारा दिलाय. एकूणच याचा अर्थ काय तर कोल्हापूर हे ऐतिहासिक, सांस्कृतिक आणि औद्योगिक वारसा लाभलेलं शहर आहे. या शहराचा सर्वांगीण विकास व्हावा, नागरी सुविधा सक्षम व्हाव्यात आणि सामान्य जनतेला दर्जेदार सेवा मिळाव्यात हीच आपली काँग्रेस पक्षाची भूमिका आहे. हाच विचार पुढे नेत MissionKolhapur, मिशन महानगरपालिका आणि मिशन काँग्रेस महापौर या त्रिसूत्री अजेंडावर आधारित विकास आराखडा आपण पुढील महानगरपालिका निवडणुकीत राबवणार आहोत, असा ठाम निर्धार काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि आमदार satej patil यांनी नुकत्याच पार पडलेल्या काँग्रेस कार्यकर्त्यांच्या बैठकीत व्यक्त केलाय. या बैठकीत satej patil यांनी पुढे सांगितलं की शहरातील प्रभागनिहाय विकासाचे धोरण ठरवून त्या त्या भागातील गरजांनुसार प्राधान्यक्रम ठरवला जाईल. रस्ते, पाणी पुरवठा, कचरा व्यवस्थापन, सार्वजनिक आरोग्य व शिक्षण, वाहतूक व्यवस्था या बाबतीत ठोस कृती आराखडे तयार केले जातील. यामध्ये जनतेचा थेट सहभाग, त्यांच्या सूचना आणि अपेक्षा समजून घेतल्या जातील. या बैठकीला शहर व जिल्ह्यातील प्रमुख पदाधिकारी, नगरसेवक, माजी नगरसेवक, युवक काँग्रेस, महिला आघाडी, अल्पसंख्याक सेल, सेवा दल असे विविध आघाड्यांचे पदाधिकारी उपस्थित होते. सर्वांनीच MissionKolhapur या संकल्पनेला जोरदार प्रतिसाद देत एक वाक्याने सहमती दर्शवली. ही लढाई आपल्या कोल्हापूरच्या भविष्यासाठी आहे आणि आपण नक्कीच यशस्वी होऊ असं सांगून बैठकीचा उत्साही समारोप झाला. एकूणच satej patil यांचा आगामी निवडणुकांची रणनीती कशी आहे तर प्रभागनिहाय जनसंपर्क मोहिमा, ठोस विकास आराखडे सादर करणे, युवा, महिला आणि व्यावसायिकांचा सहभाग, सामाजिक माध्यमांचा प्रभावी वापर, पक्षशिस्त संयम व सकारात्मक प्रचार, प्रत्येक कार्यकर्त्यांची जबाबदारी निश्चित करणे, जुने व नवे नेतृत्व एकत्रित करून संघ बांधणी करणे असा मास्टर प्लॅन बंटी पाटलांनी केलेला आहे. कोल्हापूरच्या राजकारणात निर्णायक ठरणाऱ्या महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काँग्रेसने एक सशक्त निर्धार व्यक्त करत शहरातील जनतेला विकासाभिमुख पर्याय देण्यासाठी व्यापक तयारीला सुरुवात केली आहे. याच अनुषंगाने झालेल्या काँग्रेस कार्यकर्त्यांच्या महत्त्वाच्या मेळाव्यात खासदार छत्रपती शाहू महाराज, माजी आमदार ऋतुराज पाटील, आमदार जयंत आसगावकर, शहर काँग्रेस अध्यक्ष सचिन चव्हाण, माजी महापौर महादेव आडगुळे यांच्यासह पक्षाचे अनेक ज्येष्ठ नेते, पदाधिकारी आणि माजी नगरसेवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. छत्रपती शाहू महाराज यांनी यावेळी बोलताना स्पष्ट शब्दात सांगितलं की कोल्हापूरच्या जनतेला आता केवळ घोषणा करणारे नव्हे तर प्रत्यक्षात विकास साधणारे लोकप्रतिनिधी हवेत. काँग्रेस पक्षाचा इतिहास जनतेच्या सेवेत, विकासात आणि समतेत आहे. आपण काँग्रेस मेळाव्यात जो निर्धार केला आहे त्याप्रमाणे प्रत्येक जण एकसंघपणे कामाला लागला पाहिजे. प्रत्येक प्रभागात जाऊन लोकांच्या समस्या समजून घेतल्या पाहिजेत. जनतेला आश्वासन नाही तर कृती हवी आहे आणि ती कृती आपण दाखवू. माजी आमदार ऋतुराज पाटील यांनी महायुती सरकारवर जोरदार टीका करताना म्हटलं, हे सरकार फक्त आश्वासनं देण्यात गुंतलंय, त्यांनी प्रत्यक्षात काहीच केलेलं नाही. चुकीच्या पद्धतीने प्रशासन चालवत लोकांची दिशाभूल केली जात आहे. शहरातील रस्त्यांची अवस्था, पाणी टंचाई, कचरा व्यवस्थापन या सगळ्या बाबतीत सरकार अपयशी ठरले. म्हणूनच कोल्हापूर महानगरपालिकेत काँग्रेसचा विजय अत्यंत आवश्यक आहे. या मेळाव्याला उपस्थित आमदार जयंत आसगावकर, शहर काँग्रेस अध्यक्ष सचिन चव्हाण, माजी महापौर महादेव आडगुळे, मारुतराव कातवरे, भीमराव पोवार, शोभा बांद्रे, जयश्री सोनावणे, वंदना बुचडे, संध्या घोटणे, सरलाताई पाटील तसेच तब्बल 87 माजी महापौर आणि नगरसेवक यांची उपस्थिती हेच दर्शवत होती की काँग्रेस पक्ष पुन्हा एकदा संघटनेच्या बळावर निवडणुकीच्या मैदानात उतरतोय. आणि या नेत्यांनी एकमुखाने विश्वास दिलाय की आम्ही सर्वजण वैयक्तिक मतभेद बाजूला ठेवून पक्षाच्या विजयासाठी झटणार आहोत. कोल्हापूर शहराचा विकास हा केवळ काँग्रेसच करू शकतो, कारण आमच्याकडे अनुभवी नेतृत्व, स्पष्ट अजेंडा आणि जबाबदारीची जाणीव आहे. या मेळाव्यामुळे सतेज पाटलांचा मास्टर प्लॅन आता ऍक्टिव्ह झाला असल्याचं बोललं जातंय. एवढंच नव्हे तर या मास्टर प्लॅनमुळे कोल्हापूरच्या राजकारणात मोठ्या उलथापालथी होण्याची देखील शक्यता वर्तवली जाते. या सर्वावरून तुम्हाला काय वाटतं, कोल्हापूरच्या राजकारणात हा प्लॅन किती इम्पॅक्ट टाकू शकेल, यावर तुमचं मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि TOD मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.